बापू, तुम्हाला काय वाटतं?
तर मित्रांनो, माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज चाललो आपण रवी भाऊच्या गावाले. तर पवन सरची वाट पाहत आहे मी. अरे, पवन सर आले, पाहून घ्या. तर मित्रांनो, हे आमचे डायरेक्टर सगळ्यांचे.
खूप वेळची वाट पाहतोय का?
हो, बस आता झाला म्हणा. 10 मिनिटं झाले.
तुम्ही सांगितलं ब्लॉगमध्ये आपण कुठे चाललो होतो?
रवी भाऊच्या इथं चाललो बा, एवढं माहित होतं मला. आता बाकीचं तुम्ही सांगा, डायरेक्टर कोण आहे? तुम्ही आहे बा.
<laughs> जरी मी डायरेक्टर आहे, पण आजचा जो शूट आहे, जो प्रोजेक्ट आहे, त्याचा मी डायरेक्टर नाही आहे.
तर हा, अच्छा, अच्छा.
तर माझ्यासाठी पण एक्साइटमेंट आणि एक सरप्राईज आहे.
अच्छा, हा. तर हे पवन सर आहे, आमच्या सर्वांचे लाडके, आणि हे मेन म्हणजे डायरेक्टर आहे आणि यांचे भरपूर सॉन्ग आलेले आहेत.
आई पोरी तुझ्या नंबर देव मले.
हा, आपलं चॅनलचं नाव बी सांगून द्या ना.
चॅनलचं नाव पवन म्युझिक टाऊन.
तर नक्की एकदा जाऊन पहा, लाईक करा, कमेंट करा आणि त्याला सबस्क्राईब करा. चला आता.
Thank you.
तर मित्रांनो, आम्ही आलो ना चहा प्यायला. हे पाहू शकता का, चहा पाहू शकता का? खतरनाक. दादाचा विषय गंभीर. काका आहे काका, हे पाहू शकता काका. तर आम्ही आलो आता चहा प्यायला थांबलो. हे काय?
चांदूर बाजार.
चांदूर बाजारमध्ये थांबलेलो आहो. तर फायनली मित्रांनो, आपण आलो रवी भाऊच्या इथं. पाहू शकता, सगळे लेजंड्स लेजंड्स बसलेले आहेत तिथं. वंश, हा कॅमेरामॅन. तर
आता शूट करू, एक मिनिट.
हा, बोला रवी भाऊ, तुम्ही बोला बरं थोडे.
आता शूट जेव्हा करू तर तेव्हा तुम्हाला दाखवूच आम्ही कसा शूट करू राहिलो तर. आणि आमचे डायरेक्टर साहेब आहे, काका आहे आमचे, ठीक आहे. आणि हे इकडे हो.
ऍक्टर लोक. खतरनाक.
सगळे. आणि काका चांगले ऍक्टर आहे.
हा, हा. कोणत्या ह्याच्यात होते तुम्ही शॉर्टमध्ये? कोणत्या शॉर्ट?
आपल्या व्हिडिओ.
भंगारवाला.
भंगारवाला, त्याच्यातच पाहिला ना मी तुम्हाला. तर खूप चांगली ऍक्टिंग करतात. तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथं लोकेशनमध्ये आणि हे लोकेशन इथं विहीर पण आहे एक. तर पाहू आता रवी भाऊचं काहीतरी. हे विहीर पाणी आहे का?
नाही.
नाही काय?
काका आमचं पाणी.
हे शायद आहे नाही आहे माहित नाही, पण आपण पाहू आता. हे पहा विहीर.
कचरा विहीर आहे.
अरे.
कचरा
हे कसं व? हे तर विहीर दिसून आली ना पण मध्ये. हा? अरे, का जीव द्यायला होता का मले? अरे, पण विहीर दिसते माझे मध्ये.
पाणी
अरे, तर आता पाहिलं ना, कचरा आहे ना बाहेर त्याच्यात.
आम्हाला तर पाणी आहे तिच्यात दिसते.
तुम्ही आमचा कचरा करू राहिले.
अरे अरे, नाही हो, माझ तो कचरा झाला राजू. घ्यायचे घरं बांधले जाते म्हणे.
इकडे फिरवा कॅमेरा.
हो.
तर मित्रांनो, तुम्ही गोटे नसन पाहिले, पाहू शकता एवढे मोठे मोठे गोटे आमच्या इथं. मी तर म्हणतो एवढे मोठे मोठे गोटे तुम्ही पाहिले नसेल जिंदगीत. आणि पाहिले त्याच लोकांना ज्यांना गोटे खायचे कामं केले. तर आमच्या गावात चांगले मोठे मोठे गोटे आहे. तर आता एखादा गोटा माया नागेश भाऊच्या मारायला.
हो, नाही हो. हे लोकेशन आहे आज.
बढिया वाटते. मी जस्ट इथं आलेलो आहो. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे याला म्हणतात इंधन. हे गावातनी रोडावर, रोडाच्या काठावर पाहायला मिळेल. आणि अजून एक दुसरी गोष्ट सांगतो मी तुम्हाला, दाखवतो. हे पाहू शकता कौल, थोडंसं जवळ आहे कॅमेरा पहा. याला कौल म्हणते. याचे घरं राहायचे पहिले. आता तुम्ही म्हणता तर पाहिलं नाही, आपल्या खरंच नाही पाहिलं, हे पहिली बार पाहून आलो. याचं घरं बांधले राहते. आणि मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, घरं जे होते यांचे कौलाचे, ते थंडी राय म्हणे. हे खरं आहे का मला सांगा तुम्ही.
हा, तर मित्रांनो, इथं आम्ही रवीच्या गावात आलेलो आहोत, रायपूर इथे.
हा.
तर खूप चांगली मजा येत आहे.
मजा खरंच. हं.
सकाळपासून आम्ही जे काम करत आहे, मेहनत घेत आहे, त्यावर नक्कीच एक आपला व्हिडिओ येणार आहे.
क्या बात. तर मेन सांगू का, अशी गावातली जे मजा येते ना, जे फील अलगच येते. तुम्ही खरंच.
अलग म्हणजे इथल्या जे नाल्या आहे.
हा, नाल्या हे पाहू शकता. नाल्या.
नाल्या पाहू शकता.
त्याचा वास, वाव, सुगंधित आहे ना?
हो, सुगंधित नाही म्हणू शकत आपण, पण गावातली रौनकच वेगळी होती.
ते तर आहे.
इथे जो सळा पडलेला असतो सकाळी.
तळा.
नाला काय खराब थोडी आमच्या गावातल्या.
नाही, असं नाही म्हणत आहे रवी भाऊ, तसं नाही म्हणत, म्हणणं आमचं तसं नाही आहे.
चांगलाच आहे. गावातल्या मानानं नाला चांगलाच आहे.
बोला.
माझं असं म्हणणं होतं, गावात जे शेती असतात त्या शेतीत एवढं रमणूक वातावरण असते की संत्रा. आम्ही नेहमीच येतो रवीच्या गावात, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटते, खूप आनंद भेटतो. असं माझं म्हणणं होतं.
हा, तुम्ही नेहमी येता, पण मी आहे दुसरा टाईम आहे माझ्या.
हां हां.
पहिले बी एकदा आलेला आहो.
अच्छा अच्छा.
पहिले तो व्हिडिओ झाडावाला.
मी साहेब बनलो होतो इथं. हा, कोणता होता साहेब?
झाडावर रोजगार हमी आला साहेब.
झाडावर आले. रोजगार हमीवाला साहेब बनलो होतो.
इथूनच लोणवाला
संडास लागली.
तुम्ही सगळ्या
साहेब जो आहे इथूनच फेमस झालेला तो रोल आहे माझा.
लोणवाले साहेब, लोणाले साहेब.
संडास लागली हो.
मी मला याचं नाव माहित नव्हतं याचं.
संडास लागली बाबू, डब्बा तरी संडास लागली. हो का?
हा,
मी रवीला म्हणत जाय, हे भाऊ कुठं आहे, लोणाले साहेब म्हणत जायले.
हो.
लोनवाले साहेब.
<laughs> लोणाले साहेबच म्हणत जायले.
हे लोणवाले साहेब म्हणूनच ओळख.
हे लोनवाले साहेब जे फेमस झालेले आहे लोनवाल्यापासून.
मला नाव द्यायचं आता माहित झालं नाव, नाही तर मी ते लोणाले साहेबच म्हणत जाऊ.
हे सारे लेकरं ते सगळे साहेब.
चल बाबू शौर्य.
थांब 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 बाबू.
भाऊ बोल नको.
अरे राम राम.
हा हा, याचा क्लोज, एक याचा क्लोज.
अरे पाणी आणणार रे.
लहान काय हे सासरे आहे आपले.
आणि सासू?
सासू.
तू मग मोठ्या जाऊ आहे नाही?
नाही, हिच्यापेक्षा अजून तीन बहिणी मोठ्या आहे.
मग
तुम्हाला राजा सोबते काय? आमच्यासाठी एके अंडे ठेवलं नाही ना, दोघं जण राहिले आम्ही.
वहिनी अंडा भात
पहिले जेवून घेतलं तुम्ही. हा,
मिरच्या असेल मिरच्या दे.
आता तुम्ही मला सांगा 2 मिनिटं.
अरे बाबा, सोबलं का तुम्हाला हे?
अरे तसं नाही आहे ते.
तसं नाही आहे ना, तुम्ही दवाई तुम्हाला अंडे
राहू दे ना बा, राहू दे ना.
ठीक आहे.
अरे हो,
अरे भांडू नको ना.
हे
मी काय म्हणतो,
काय ते?
तुम्ही सगळे सहाय्य जमाव जरा इकडून आला.
जेवा तुम्ही.
हा,
राहू दे ना, अरे राहू दे ना शामराव.
हे असं थांब ना बे, थांब ना जरा.
ओ शामराव, राहू दे ना.
तिकडे मै गरम झाली, चार अंडे आणले बे. हा, एके अंडे खायला नाही भेटून राहिलं तुले. तुले ठेवायला लागत का नाही आमच्यासाठी अंडे?
आता मी काय करू, सगळ्यांना खाल्ले आता. चार वाजता, चार वाजता.
काय करू तर तुला समजायला पाहिजे ना, चार अंडे आणले म्या. हा, माझ्यासाठी एके अंडे ठेवलं नाही.
आता ते काय म्हणू, जेवू नका म्हणू काय?
चार अंडे आणले.
बरोबर आहे तुमचं.
अहो, हे सोपलं काय हे?
कोण, काय झालं?
काय झालं म्हणता राजू? पूर्ण आमच्यासाठी एकही अंडा ठेवलं नाही, मस्त खाऊन घेतलं.
चार अंडे आणले, माय लेकर आहे, माय दोस्त मित्र, मला काय वाटलं तुम्ही?
अरे मग एखादा अंडा तर ठेवा लागत होता.
अरे काही नाही.
काय माणूस काय आहे का नाही यार राजू तुम्हाला? जवाई माणूस काय काय बोलून राहिले तुम्ही?
चार अंड्यात काय पुरं काय हे करू काय? चारच अंडे आणले ना तुम्ही. अरे काय झालं? अरे राहू द्या. अरे काय, चार अंडे आणले ना तुम्ही राजू, एवढं गाव गजर करून झाले काय?
अरे मग एखादा अंडा तर ठेवायला पाहिजे होता.
अरे काय झालं मग?
म्हणजे
माहिती आहे का? ए, ए, बाबू, बोलू नाही. बोलू नाही, जवळ थांबा, ए, मी नाही बोलत, तुम्ही सांगून राहिलो.
चार अंडे,
हे पाय, जास्ती नाटक. हात बोलू नको सांगा तुम्हाला. अरे ते नको सांगा तुम्ही मला.
बापू, तुम्हाला काय वाटतं? चार अंडे, फक्त चार अंडे.
चार अंडे.
तुम्हाला काय वाटतं
जाऊ द्या, जाऊ द्या, ऐकला. अरे ऐकला ना रे.
तुम्ही काय समजून राहिले हो मला?
अरे ऐकायला ना हो.
तुम्हाला काय वाटतं?
जाऊ दे, ऐकला. ते नको सांगा तुम्हाला.
हे धंदा जमणार नाही.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग हा इथं संपत आहे. तर लाईक, कमेंट, शेअर करा प्लीज.